पुण्यातील वारजे परिसरात असणाऱ्या म्हाडा सोसायटीजवळ दरोड्याच्या तयारीत असलेल्या एका दरोडेखोराला वारजे पोलिसांनी अटक केली. धारदार शस्त्रासह जबरी दरोडा आणि घरफोड्या करण्याच्या उद्देशाने दरोडेखोर वारजे परिसरात पोहोचले. याबाबतची माहिती एका व्यक्तीनं पोलिसांना कळवली. वारजे पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांना तिघेजण दरोडा टाकण्याची तयारी करत असल्याचं दिसून आलं. पोलिसांनी सिनेस्टाईल त्यांचा पाठलाग केला असता यातील दोघेजण फरार झाले, तर सोनू कपूर सिंग टाक असं अटक करण्यात आलेल्या एका आरोपीचं नाव. त्याच्याकडे धारदार शस्त्र आणि काही मुद्देमाल मिळून आला. तसेच घटनास्थळी बोलेरो गाडी देखील सापडली. या गाडीची झडती घेतली असता सुमारे 3 किलो चांदी आढळून आली. पोलिसांच्या अंदाजानुसार ही चांदी एखाद्या ज्वेलरी दुकानातून लुटण्याची शक्यता आहे. अटकेचा हा सगळा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला.
आज पहाटे 2:45च्या दरम्यान वारजे पोलीसच्या हद्दीमध्ये म्हाडा कॉलनी या ठिकाणी एक 5-6 सराईत गुन्हेगार जे दरोडा टाकण्याच्या प्रयत्नात असताना त्याची कुणकुण पोलिसांना लागली आणि रात्री नाईट राऊंडला अधिकारी आणि कर्मचारी होते, त्यांना माहिती कळता तत्काळ त्या ठिकाणी त्यांनी धाव घेतली आणि जे संशयित हालचाल करणारे जे इसम आहेत त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला. त्यातले 4 लोक जे आहेत ते अंधाराचा फायदा घेऊन जठरापट्टीत पळून गेले, परंतु एक त्यातला मेन आरोपी जो आहे सोनू टाक, त्याला पकडण्यामध्ये पोलिसांना शिताफीने यश आलेलं आहे. परंतु याच्यामध्ये जेव्हा आपण घटनास्थळावरून काही गोष्टी सीज केल्या त्याच्यामध्ये खूप असे घातक हत्यार आहेत, त्याच्यामध्ये कटावणी असेल, पहारा असेल, सब्बल, cutters, gas cutters, drill machines, screw drivers, कात्री आणि बाकीचे सगळे जे हत्यार आहेत जे दरोडा टाकण्यासाठी किंवा एखादं मोठं ATM machines किंवा घर फोडण्यासाठी वापरले जातात अशा प्रकारचं साहित्य आपल्याला मिळून आले. त्याचबरोबर एक बोलेरो गाडीसुद्धा मिळून आली त्यांच्याकडून घटनास्थळावरून आणि ती गाडीसुद्धा सासवड या ठिकाणी चोरी केलेली आहे. आणि बाकी अजून नंतर आपण सीज केलं असता त्याच्यामध्ये 3 किलो चांदी जी आहे ती सुद्धा त्या आरोपीकडून आपण जप्त केलेली आहे आणि असा एकूण मुद्देमाल जो आहे तो पोलिसांना हस्तगत करण्यात यश आलेला आहे. त्यातली जो आरोपी अटक केलेला आहे सोनू टाक, याच्यावरती पूर्वी 8 ते 10 प्रकारचे गुन्हे अशाच प्रकारचे दाखल आहेत. पुण्यामध्ये तो हडपसर या ठिकाणी राहणार आहे. बाकीचे जे काही साथीदार आहेत ते निष्ठून जरी गेले असले तरी सुद्धा त्यांचे नावं निष्ठून झाले आहेत आणि पोलीस त्याच्या मागावर आहेत. टीम्स आपली वारजे पोलीसची लवकरात लवकर त्या आरोपींना या ठिकाणी अटक केलं जाईल. यातली जी चांदी आपण रिकव्हर केली यातली ह्या आरोपींनी लोहारा तालुक्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये एका सोनाराचं जी शॉप आहे ती पण लुटलं होतं, त्यातली कदाचित चांदी असण्याची शक्यता आहे, तर तीच आपण 3 किलो चांदी याच्यामध्ये रिकव्हर केलं आहे. परंतु वारजे पोलिसांच्या सतर्कतेमुळं एक मोठी दरोडा किंवा मोठी घटना जी आहे ती त्यांच्या सतर्कपणामुळं किंवा पेट्रोलिंगमुळं एक आपल्याला ते रोखण्यामध्ये आणि टाळण्यामध्ये यश आलेलं आहे आणि खूप चांगली कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. आता ही आरोपींना आपण एक गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे. त्याच्यामध्ये दरोड्याचे प्रयत्न, आर्म्स ॲक्ट आणि जे BNS 111 जो आहे, जो ऑर्गनाइज क्राईमसाठी आपण तो वापरला जातो, ते गुन्हे आपण दाखल केले आहेत आणि पुढचा तपास वारजे पोलीस स्टेशन करत आहे.